महाराष्ट्र शासनामार्फत 150 दिवसांचा कृती आराखडा हा मंजूर करण्यात आलेला आहे. हा कृती आराखड्याअंतर्गत 150 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत 75,000 जागांसाठीची मेगा भरती प्रत्येक विभागामध्ये, शासनाच्या विभागामध्ये ही घेण्यात येणार आहे. तर 150 दिवसांमध्ये ही मेगा भरती प्रक्रिया प्रत्येक विभागाने जारी केली जाणार आहे. यामध्ये कोणकोणत्या विभागाच्या या जाहिराती येणार आहेत, परीक्षा कोण घेऊ शकतं, त्याचबरोबर विभागनीय कोणकोणत्या जाहिराती येतील याबद्दलच आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण विश्लेषण जाणून घेऊयात. पाहू शकता, हे सर्व जिल्हाधिकारी यांच्यासाठी हे पत्र या अगोदर जाहीर करण्यात आलं होतं. 150 दिवसांचा कार्यक्रम जो आहे महाराष्ट्र शासनामार्फत राबवण्यात येत आहे. यामध्ये 6 मे 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या दिवसांमध्ये 150 दिवसांचा हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आता प्रत्येक विभागाने आहे या कार्यक्रमाअंतर्गत 75,000 जागांसाठीची मेगा भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. आता कोणकोणत्या विभागाअंतर्गत येणार आहे ही सुद्धा माहिती आपण पाहून घेऊयात. तर हे जे परिपत्रक आहे, हे जे सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाचे आहे यांच्यासाठी हे परिपत्रक नगर परिषद भरती जी आहे या अंतर्गत जाहीर करण्यात आलं होतं. तर हे आपण पाहिलेलं आहे, पुन्हा एकदा जाणून घेऊयात. यामध्ये पाहू शकता, शासनाकडून राज्यातील सर्व प्रशासकीय विभागामधील आस्थापनेवर एकूण 75,000 पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय पाहू शकता. हा जो शासन निर्णय आहे 4 मे 2022 नुसार भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षातील गट ब अराजपत्रित, गट क आणि गट ड संवर्गातील जे सरळ सेवेच्या नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या असून जिल्हास्तरीय पदे भरण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या अध्यक्षतेखाली निवड समिती हे गठीत करण्यात आलेली आहे. तर या अंतर्गत पाहू शकता ही भरती प्रक्रिया. आता हे जे सूचनापत्रक होतं हे नगर परिषद प्रशासन संचालयाअंतर्गत सांगण्यात आलं होतं, हे जारी करण्यात आलं होतं. गट क आणि गट ड संवर्गातील 3750 जे जागा आहेत या अंतर्गत भरल्या जाणार आहेत. आता याच पद्धतीने 75,000 जागांसाठीची मेगा भरती 150 दिवसांच्या या कार्यक्रमाअंतर्गत राबवली जाणार आहे. आता प्रत्येक विभागाअंतर्गत आतापर्यंत कोणकोणत्या जाहिराती आलेल्या आहेत आणि कोणकोणत्या जाहिराती येण्याची शक्यता आहे याची आपण डिटेलमध्ये माहिती घेऊयात. कोणकोणत्या जाहिराती येण्याच्या बाकी आहेत आणि त्या पद्धतीने त्या कधीपर्यंत येऊ शकतात आणि कोण त्यांची परीक्षा कोणत्या कंपनीमार्फत TCS कडून घेतली जाऊ शकते का IBPS कडून घेतली जाऊ शकते, हे आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तर पाहू शकते येत्या 5 महिन्यामध्ये 75,000 जागांसाठीची मेगा saralseva bharti हे राबवली जाणार आहे. यामध्ये पाहू शकता आत्तापर्यंत ज्या जाहिराती जाहीर झालेली आहेत. तलाठी पद भरती प्रक्रिया एकूण 4644 जागांसाठीची ही तलाठी पद भरती प्रक्रिया पाहू शकता 2023मध्ये पूर्ण झालेली आहे. या अंतर्गत 2025मध्ये सुद्धा लवकरच जी भरती प्रक्रिया आहे तलाठी पदासाठीची ही राबवली जाऊ शकते. यानंतर 2024मध्ये नगर परिषद गट क संवर्ग ही भरती प्रक्रियासुद्धा पूर्ण झालेली आहे. जिल्हा परिषदसाठीची सुद्धा मेगा भरती पाहू शकता, ग्रामसेवक होतं, आरोग्यसेवक ही पदे या अंतर्गत भरली गेली होती. जिल्हा परिषदमध्ये 19,466 जागांसाठीची मेगा भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता सहकार विभागांतर्गत सुद्धा भरती प्रक्रिया आहे, म्हणजे या मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आहेत यांच्या ज्या लिपिक पदासाठीच्या जाहिराती असतील किंवा सहकार विभागासाठीच्या जाहिराती असतील या अगोदरच पूर्ण झालेली आहेत. यानंतर अर्थ आणि सांख्यिकी विभागाची जाहिरातसुद्धा आलेली आहे. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क असेल, त्याचबरोबर इतर जाहिराती. यानंतर पाहू शकता काही महानगरपालिका म्हणजे पनवेल असेल, नागपूर असेल, त्याचनंतर पाहू शकता यामध्ये महानगरपालिका जी आहे ज्या भरती प्रक्रिया काही झालेली आहेत, काही महानगरपालिकेच्या जाहिराती ह्या लवकरच येऊ शकतात. यामध्ये नाशिक ही सगळ्यात महत्त्वाची असणार आहे, ती सुद्धा लवकरच येणार आहे. आता पाहू शकता लेखा आणि कोशागारे ही भरती प्रक्रियासुद्धा सध्या पूर्ण झालेली आहे. लवकरच त्याचा अंतिम निकाल निवड यादी ही जाहीर करण्यात येईल. सगळ्यात मोठी मेगा भरती या अगोदर झाली होती आरोग्यसेवक भरती गट क आणि गड्ड संवर्गातील पूर्ण झाली होती. यानंतर पाहू शकता वन विभागासाठी सुद्धा 2022-23मध्ये भरती प्रक्रिया पूर्ण झाली आणि या अंतर्गत आता सुद्धा वन विभागाची वनरक्षक वनसेवक पदासाठीची मेगा भरती 14,000 जागांसाठीची लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागासाठी सुद्धा भरती प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे. जलसंपदा भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जलसंपदा WRD department यांच्या अंतर्गत सुद्धा भरती प्रक्रिया ही राबवली गेलेली आहे आणि ती पूर्ण झालेली आहे. यानंतर तुम्ही पाहू शकता MIDC, तर MIDCची भरती प्रक्रिया यासाठीची जाहिरात जाहीर होऊन अर्ज भरलेली आहेत उमेदवारांनी, परंतु त्याची परीक्षा अद्याप बाकी आहे, म्हणजे ही सुद्धा पूर्ण झालेली आहे असे समजू शकता. लवकरच याची जी परीक्षा आहे ही परीक्षा घेतली जाऊ शकते. यानंतर आदिवासी विकास विभाग सुद्धा पूर्ण झाले परीक्षा. पुरवठा निरीक्षक या पदासाठी सुद्धा अन्न आणि औषध महामंडळांतर्गत ही परीक्षा घेण्यात आली होती. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करून उमेदवारांची निवड प्रक्रिया सुद्धा पूर्ण झाले. यानंतर 2024मध्ये कृषी सेवक या पदासाठी सुद्धा भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता या झालेल्या जाहिराती ज्या आहेत म्हणजे भरती प्रक्रिया पूर्ण झालेल्या, यानंतर निवड बाकी असलेल्या म्हणजे अंतिम निकाल बाकी असलेल्या, त्याचबरोबर काही पदांसाठीच्या परीक्षा बाकी असलेल्या या जाहिराती आलेल्या ज्या भरती प्रक्रिया आहेत याबद्दलची माहिती आपण पाहिली. या जाहिराती आल्या होत्या.
आता आगामी नवीन जाहिराती ज्या कोणत्या येणार आहेत यामध्ये माहिती पाहूयात. यामध्ये समाज कल्याण विभागसुद्धा भरती प्रक्रिया पूर्ण झाली. आता यानंतर न पाहू शकता 75,000 मेगा भरती प्रक्रियेअंतर्गत 150 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत कोणकोणत्या विभागाच्या जाहिराती येणं अपेक्षित आहे. यामध्ये सामाजिक न्याय विभागाची भरती प्रक्रिया येऊ शकते. TCS किंवा IBPSद्वारे ही भरती परीक्षा राबवली जाणार आहे. यानंतर पाहू शकता नगर परिषद, नगरपंचायत, गट क आणि गट ड संवर्गातील 3100 प्लस जागांसाठीची भरती प्रक्रिया यासाठीच पाहू शकता जे लेटर आहे परिपत्रक निर्गमित करण्यात आलं आहे आणि 15 जुलै रोजी जाहिरात जी आहे अधिकृत जाहिरात ही शासनामार्फत प्रसिद्ध केली जाणार आहे. 3700 जागा टोटल आहेत. यासाठीच्या नगर परिषद प्रशासन संचालनालय ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यासाठीची पाहू शकता गट क आणि गट ड संवर्गातील लिपिक असेल, शिपाई असेल, वेगवेगळी जी पदे आहेत ही यामार्फत भरली जाणार आहेत आणि ही जाहिरात 15 जुलै रोजी जाहीर केली जाणार आहे. यानंतर न पाहू शकता महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ ही सुद्धा भरती प्रक्रिया राबवली जाईल. लिपिक त्याचबरोबर गट ड संवर्गातील भरती प्रक्रिया यामध्ये असणार आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळांतर्गत. यानंतर न पाहिलं तुम्ही जर महानगरपालिका अंतर्गत नाशिक महानगरपालिकेची जाहिरात जी आहे कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सिंहस्थ कुंभमेळा जो राबवला जाणार आहे त्या अगोदर नाशिक महानगरपालिकेची भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. यासाठीची मेगा भरतीची जाहिरात ही याच महिन्याच्या पाहू शकता ह्याच वर्षी या महिन्याच्या ह्या वर्षाच्या पाहू शकता 1 ते 2 महिन्यामध्ये ही जाहिरात राबवली जाईल. यानंतर महानगरपालिकेअंतर्गत अहमदनगर महानगरपालिका आहे. नागपूर महानगरपालिकेची पहिली जी जाहिरात आहे पाहू शकता इंजिनियर अभियंत्यासाठीचे पूर्ण झाले. बाकी गट क आणि गट ड संवर्ग असतील यासाठीची नवीन जाहिरात ही येऊ शकते. ठाणे महानगरपालिका सुद्धा नवीन जाहिरात ही येणार आहे. यानंतर तुम्ही पाहिलं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठीचा जो आकृतीबंध आहे या अगोदर आपण याच्यावर व्हिडिओ केला होता, व्हिडिओ सेशन घेतलं होतं. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी सुद्धा पाहू शकता जाहिरात ही लवकरच 1 ते 1.5 महिन्यामध्ये ही जाहीर केली जाईल. यासाठीचा आकृतीबंध या अगोदरच मंजूर झालेला आहे शासनामार्फत, लवकरच जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. यानंतर न पाहू शकता 4 कृषी विद्यापीठं यांची सुद्धा जाहिरात ही लवकरच जाहीर होईल. यानंतर महाराष्ट्राचं महाबीज मंडळ आहे यांच्या अंतर्गत मेगा भरती जाहिरात जाहीर केली जाईल. महाराष्ट्राचं वखार महामंडळ यांच्या अंतर्गत आहे. त्याचबरोबर पाहू शकता सगळ्यात मेगा भरती ही जी येणार आहे ही अत्यंत महत्त्वाच्या दोन्ही भरती प्रक्रिया आहेत, या 100% हमखास येणार आहेत. सप्टेंबरमध्ये ही पोलीस भरती प्रक्रिया जी 10,000पेक्षा जास्त पदांसाठीची राबवली जाणार आहे, अत्यंत महत्त्वाची भरती प्रक्रिया.
एक ते 1.5 महिन्यामध्ये ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होईल जाहिरात येऊन. वनभरतीसुद्धा जी वनरक्षक आणि वनसेवक पदासाठीची आहे ही सुद्धा 14,000 जागांसाठीची याच महिन्यामध्ये जाहिरात कदाचित जाहीर होऊ शकते. त्याचबरोबर अजून एक जाहिरात आहे, यामध्ये पाहू शकता रेशीम संचालयाअंतर्गत सुद्धा आकृतीबंध मंजूर झालेला आहे आणि त्या अंतर्गत सुद्धा जाहिरात येणार आहे. या व्यतिरिक्त पाहू शकता शासनाचे जे विविध विभाग आहेत यांच्या अंतर्गत सुद्धा जी भरती प्रक्रिया आहे राबवण्यासंदर्भातली जी प्रक्रिया आहे ती केली जात आहे आणि लवकरच जे विविध विभाग आहेत त्या अंतर्गत सुद्धा कोणकोणत्या विभागांतर्गत जाहिराती बाकी आहेत याची सुद्धा माहिती आपल्याला उपलब्ध होईल. तर अशा पद्धतीने शासनाचा जो 150 दिवसांचा कालावधी आहे, 150 दिवसांचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमांतर्गत विविध विभागामध्ये जी रिक्त पदे आहेत रिक्त पदे ही भरली जाणार आहेत आणि युद्धपातळीवर त्यांचं जे आराखडा बनवण्याचं काम आहे, त्यांचे बिंदू नमावली अपडेट करण्याचं काम आहे, प्रत्येक विभागांतर्गत किती जागा रिक्त आहेत या मागवल्या जात आहेत आणि त्यानुसार जो बिंदू नमावली आहे आराखडा हा जाहीर करून शासनामार्फत ही पदे भरली जाणार आहेत. लवकरच या संदर्भातली जाहिरात जी आहे प्रत्येक विभागांतर्गत जाहीर केली जाईल आणि 150 दिवसांच्या ह्या कार्यक्रमांतर्गत मेगाभरती 75,000 जागांसाठीची राबवली जाईल. 10वी 12वी पास त्याचबरोबर पदवीधर असणाऱ्या उमेदवारांना एक जबरदस्त अशी संधी पुन्हा एकदा यावर्षी मिळणार आहे. ज्या पद्धतीने जी जिल्हा परिषद पाहू शकता सरळ सेवा पदभरती प्रक्रिया 2023मध्ये राबवण्यात आली होती, त्याच पद्धतीने मेगा भरती जाहिरात येणार आहे. पाहू शकता तलाठी पदभरती प्रक्रियासुद्धा लवकरच जाहिरात जाहीर केली जाईल. तर या संदर्भात नवीन नवीन जाहिराती असतील अजून या व्यतिरिक्त यांची माहितीसुद्धा लवकरच आपल्याला प्राप्त होईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स त्याचबरोबर पाहू शकता ह्या ज्या जाहिराती येणार आहेत या जाहिरातींची सगळी महत्त्वाचे अपडेट सगळ्यात पहिल्यांदा मिळवण्यासाठी आमच्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.